आम्ही सत्तेवर आलो की पहिल्यांदा लाडकी बहीण योजना बंद करूया. अरे पठ्या, याच्यात काय फुशारकी मारली का तू? बघ आता, ही बरोबर बोलला, बरोबर बोलला, मला बोलता येत नाही. तुझ्या वडिलाची आहे का? ते तुम्हाला घेतलेला आहे. शेवटी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत प्रत्येक घरातली कोण व्यक्ती कष्ट घेत असेल तर हे देखील सगळे आमचे बापडे सांगतील, माझे बांधव सांगतील, आमची माय माऊलीच करते. पहिली सकाळी तीच उठते, सगळं काम तीच करते, रात्री सगळे झोपल्यावर कवाड तीच त्या ठिकाणी लावते आणि नंतर ती झोपते. हे काम इतकं करत असताना कधी कुणी विचार केला का? आम्ही पण आम्हाला दोषी समजतो, अरे मी पण इतक्या वर्षात सरकारमध्ये, परंतु त्या अँगलने आम्ही विचार केला नाही. आता मात्र दीड हजार, ठीक आहे, काही जण टीका करतात, काय दिले तर दीड हजार दिले. अरे तुला काय माहिती दीड हजाराची किंमत? गरीबाला माहिती दीड हजाराची किंमत. आज ते तीन हजार आल्यानंतर मोठ्याच्या पोटी जन्माला आलेल्यांना सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आलेला काय माहिती आहे? इथं कष्ट करण्याला माहिती आहे, खुरपणीला जाणारीला माहिती आहे, धुणंभांडी करणारीला माहिती आहे, झाडू पोतना करणारीला माहिती आहे, स्वयंपाक करणारीला माहिती आहे, झोपडपट्टीमध्ये कष्ट करणारीला माहिती आहे. अशा पद्धतीनं किंवा जिरायत भागातली शेती माझी जी मायमाऊली करते, निव्वळ पावसावर अवलंबून राहावं लागतं, नाही पाऊस पडला तर बाटूक देखील उगवत नाही, अशा प्रकारची आपली परिस्थिती. ही परिस्थिती आणि मग त्या मायमाऊलीला द्यायला नको. अहो त्या काँग्रेसच्या कुठल्या माजी मंत्री सुनील केदार तिकडे कुठेतरी नागपूरला म्हणाले, आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा त्या ठिकाणी काय करू तर ही योजना बंद करू. आम्ही सत्तेवर आलो की पहिल्यांदा लाडकी बहीण योजना बंद करूया. अरे पठ्या, याच्यात काय फुशारकी मारली का तू? बघ आता, ही बरोबर बोलला, बरोबर बोलला, मला बोलता येत नाही. तुझ्या वडिलाची आहे का? त्याच्यामध्ये ह्या पद्धतीनं हे वागतात. आज राज्यातल्या सर्वसामान्य बहिणींच्या खात्यावर थेट पैसे जात आहेत, त्यांना सन्मानाने उभं राहण्याची संधी मिळते, ते या मंडळींना बघवत नाही. त्यामुळे या मंडळींना काही जणांना या योजनेला विरोध करण्याच्या करता तटकरे साहेब कोर्टात काहींना हायकोर्टामध्ये पाठवलं, परंतु कोर्टाने ते धुडकावून लावलं. या मंडळींच्या मन